तर आपण हे जे शरीर वापरतोय, एक दिवस नव्हे, दोन दिवस नव्हे, 80-80, 90-90 वर्ष ते शरीर वापरतो. या शरीराच्या साहाय्यानं जे पुण्य केलंय त्याच्यावरती, त्या पुण्यावरती आपल्याला पुढचे सगळे देह मिळतात. हा देह ज्यांनी आपल्याला दिला त्यांना thanks म्हणाल की नाही? म्हणून श्राद्धाची पहिली व्याख्या लक्षात घ्याल. आपण कितीही शिकलेले असा वा शिकलेले नसा, अत्यंत शास्त्रशुद्ध पद्धतीनं श्राद्ध चालवावं. अगदी एवढ्या करता चालवावं, माझा त्याच्यावर विश्वास आहे का नाही फार महत्वाचा मुद्दा नाहीये, पण माझं आईवर प्रेम होतं म्हणून मी श्राद्ध करतोय, माझं वडिलांवर प्रेम होतं म्हणून मी श्राद्ध करतोय. हे सगळं कळल्यानंतर मी श्राद्ध करीन. कुणाला कळलंय आजपर्यंत? कोण आहे असं एक माणूस सांगा की ज्याला कळलं? फक्त साक्षात्कारी महापुरुषाला कळतं. बाकी सगळ्या तुम्ही आम्ही करायचंय ते श्रद्धेने करायचंय. माणसं म्हणतात, बुवा आम्ही ते अनाथालयात दान दिलंय हो, तिथे आम्ही भरपूर 10-20 मुलांना जेवायला घालतो. त्याचा तुमच्या पितरांना शून्य उपयोग आहे. तुम्हाला पुण्य मिळेल पण पितरांना काही मिळणार नाही.